मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणात झळकले शेतकरी कर्जमुक्तीचे पोस्टर. मायबाप सरकार, गोरगरीब शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या, अशा आशयाच्या मागणीचे पोस्टर एका तरुण शेतकऱ्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणादरम्यान झळकावल्याने काही काळ सुरक्षा यंत्रणा व पोलीस प्रशासन यांची धावपळ उडाली होती. लागलीच पोलीस प्रशासनाने ते पोस्टर त्या शेतकऱ्याच्या ताब्यातून काढून घेत व्यासपीठाकडे नेले. अगदी अचानक घडलेल्या मिनिटभराच्या या प्रसंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुरक्षा यंत्रणांची मात्र बंबेरी उडाली होती. श्री क्षेत्र देवगाव शनी येथील 178व्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता सोहळ्याप्रसंगी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार रमेश बोरनारे, विठ्ठलराव लंघे, अमोल खताळ, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, भानुदास मुरकुटे, बाळासाहेब मुरकुटे, भाऊसाहेब कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मुख्यमंत्री यांचा दौरा आणि सध्या सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी मागणी संबंधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अगदी अलर्ट मोडवर होत्या. मात्र मुख्यमंत्री यांच्या वाहनांच्या ताफ्याच्या मार्गापासून व्यासपीठाची तसंच आजूबाजूच्या सर्व ठिकाणांची कसून तपासणी सुरक्षा यंत्रणांकडून सकाळपासून सुरू होती. असे असतानाही कालच्या कीर्तनाच्या वेळी मुख्यमंत्री फडणवीस यांचे भाषण सुरू असतानाच मायबाप सरकार, गोरगरीब शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्या या आशयाच्या मागणीचे पोस्टर घेऊन एक तरुण शेतकरी उभा राहिला. त्याने कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी केली नाही, मात्र सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पाळावे अशी मागणी त्याने आपल्या त्या कृतीतून व्यक्त करत मुख्यमंत्री फडणवीस यांचे लक्ष आपल्या मागणीकडे वेधण्याचा प्रयत्न केला. अगदी मिनिटभराच्या आत हा सर्व प्रकार घडला. सुरक्षा यंत्रणांनी तात्काळ शेतकऱ्याकडे धाव घेत त्याच्या हातून ते पोस्टर ताब्यात घेतले. दरम्यान सदर घटना घडत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचे स्पष्ट केले. दरम्यान मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप व महायुतीच्या घटक पक्षांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन आपल्या निवडणूक जाहीरनाम्यात दिले आहे. भाजपचे देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे एकनाथ शिंदे, राष्ट्रवादीचे अजित पवार या तीनही नेत्यांनी सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासित केले होते. परंतु याबाबतचे आश्वासन सरकारकडून पाळले जात नसल्याने गेल्या अनेक दिवसांपासून कर्जमुक्तीसाठी शेतकरी संघटनेसह राज्यातील शेतकरी लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे.
मुक्त करायचं आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. आमचे दोन्ही मंत्री या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे, या ठिकाणी आमचा जो काही सगळा बाहेरचा भाग आहे, विशेषतः आमच्या ज्या समुद्रात वाहून जाणाऱ्या नद्या, आम्हाला याच वर्षी सुरू करायचं आहे. या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे, या ठिकाणी आमचा जो काही सगळा बाहेरचा भाग आहे त्याचा आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं काम आपण हातामध्ये घेतलं आहे. आमचे दोन्ही मंत्री या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे, या ठिकाणी आमचा जो काही सगळा या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे, या ठिकाणी आमचा जो काही सगळा.